नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त अशी मसाला mung vadi बनवणार आहोत. याला aarolya पण म्हणतात, बऱ्याच भागात याला sandge देखील म्हणतात. हे एकदा बनवून ठेवले की वर्षभर तुम्ही याची भाजी बनवून खाऊ शकता. खायला खूपच छान लागते याची भाजी. अगोदरच्या काळामध्ये एवढा पटकन वेळेवर भाजीपाला वगैरे मिळत नसायचा, तर मग आपली आई झाली, आजी झाली असे पदार्थ बनवून ठेवायची, ज्यामध्ये वड्या झाल्या, सोबतच कडण्याची vadi झाली, करोडे झाले, असे वर्षभर टिकणारे पदार्थ बनवून ठेवायची, ज्यामुळे भाजीचा प्रश्न राहायचा नाही. चला तर मग अशा छान मसाला mung vadi बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे. मूग डाळ आपल्याला सालीचीच घ्यायची आहे, याची चव वडीमध्ये खूप छान लागते. तर डाळ आपल्याला अगोदर निवडून घ्यायची आहे आणि 1-2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्याच्या डबलनं त्यामध्ये पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला रात्रभर झाकण ठेवून अशीच भिजत घालायची आहे. तर डाळ भिजवण्यासाठी आपण जे भांडं घेणार आहोत ते थोडंसं मोठंच घ्यायचं, कारण डाळ भिजल्यानंतर ही डबल होते. तर इथे सकाळी तुम्ही बघू शकाल डाळ आपली छान अशी भिजली गेलेली आहे. अगदी यावरची साल आहे ही सहजच निघत आहे. एकदा का डाळ छान भिजली की त्याची साल काढायला जास्त मेहनतीची गरज नाही. डाळ आता आपल्याला एका छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि थोडी थोडी आपल्याला यावर असं चोळून घ्यायची ही डाळ आणि यामधली जी साल आहे ही थोडी थोडी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. अगदी सहजच निघते यावरची साल. आता एका ताटामध्ये यावरची जी साल आहे हळूहळू या पद्धतीने काढून घ्यायची. जास्त मेहनतीची गरज नाही, लगेचच यामधली साल ही निघून जाते. तर इथे सगळी डाळ मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामधली सगळी साल काढून घेतली. थोडीफार साल यामध्ये राहिली तर काहीच हरकत नाही, याची चव वडीमध्ये छान लागते. आता डाळ धुतल्यानंतर आपल्याला एका चाळणीवर अशी निथळत ठेवायची आहे. त्यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं, नाहीतर आपलं मिश्रण हे पातळ होईल आणि vadi आपल्याला नीट घालता येणार नाही. आता इथे बघू शकाल आपली डाळ जी आहे एकदम छान असं त्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे. डाळ एकदम पण आपल्याला वाळवून घ्यायची नाहीये, फक्त त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मोठा लसूणचा गाठा सोलून घेतला आहे. सोबतच त्यामध्ये 2 चमचे जिरं घातलेलं आहे आणि घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि हे मिक्सरला आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरला हे वाटण छान बनवून घेतलं आहे. आता वाटण साईडला काढून घ्यायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला थोडी थोडी मुगाची डाळ घालून घ्यायची आहे आणि थोडीशी अशी जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट पण करायची नाहीये, थोडंसं जाडसर असं पीठ हे मिक्सरला दळून घ्यायचं. तर इथे बघू शकाल सगळं पीठ मी छान असं थोडंसं जाडसर मिक्सरला दळून घेतलं आहे. आता आपण जे बनवलेलं वाटण होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला फक्त साधी vadi banwaychi असेल तर तुम्ही यामध्ये वाटण झालं, लाल तिखट झालं किंवा कोथिंबीर हे काहीच घालायचे नाही, फक्त साधं मीठ घालायचं आणि याच्यासुद्धा तुम्ही छान अशा वड्या बनवू शकता.
तर आता mung vadi बनवण्यासाठी जे लागणारं मिश्रण आहे आपलं तयार आहे. आता आपण मुंगवड्या बनवू. तर बऱ्याच वेळा घाई असते किंवा आपल्याकडे वेळ नसतो, तर अशामध्ये पटकन मुंगवड्या कशा बनवायच्या ते मी आज सांगणार आहे. तर काय करायचं, घरामधली कुठलीही एक पॉलिथिन घ्यायची, साधी दुधाची असेल किंवा मिठाचं एखादी पॅकेट असेल, कोणतीही एक पॅकेट घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला तयार मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर vadi आपल्याला ज्या साईजची banwaychi आहे त्या साईजचं आपल्याला तिथं कात्रीच्या साहाय्याने थोडंसं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आता आपण वड्या बनवायला घेऊ. तर इथे आता अशा या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही वड्या बनवू शकता. तर इथे बघू शकाल अगदी एकदम छान अशा एकसारख्या वड्या आपल्या बनवून तयार होत आहेत. काही जास्त मेहनतीची सुद्धा गरज नाही आहे. तसं तर आपली आई झाली, आजी झाली, जशा वड्या banwaychi, हाताने तोडायची ती पद्धत पण खूप छान आहे. पण घंटो का काम मिनटो में असं ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. तसं तर आजकाल बाजारामध्ये सगळंच विकत मिळते, सगळेच जण बाजारातून विकत आणतात, घरी कोणी जास्त बनवत नाही, पण घरी बनवलेल्या पदार्थांची चवही वेगळीच असते. तर आता इथे बघू शकाल काही मिनिटातच इथे मी सगळ्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या 2 दिवस आपल्याला उन्हामध्ये छान वाळवून घ्यायच्या आहेत. 2 दिवसानंतर बघू शकाल आपल्या ज्या मुंगवड्या आहेत छान अशा वाळलेल्या आहेत आणि भाजी बनवण्यासाठी तयार आहेत. ह्या वर्षभर तुम्ही अशा साठवून ठेवू शकता. तर आजची ही मुंगवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.